वा वा वा, ताईला सांगायची पण गरज नाहीये फोनकडे बघ म्हणून.
हम्म.
नको बघू सांगायची वेळ आली आमच्या.
कसं हसतंय ग पिल्लू ते, किती छान आहे.
बरोबर.
वरती घे एकदा. हा.
नमस्कार, मी Rachna Lachke Bagwe. तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट स्टोरीज आपण कव्हर करत आहोत. या निमित्ताने रोज वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांच्या आपण मुलाखती घेत असतो. आणि आज आपल्यासोबत आहेत सुनीता देसाई मॅडम, ज्या सॉफोटो प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या डायरेक्टर आहेत.
नमस्कार.
अधिक माहिती आपण यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार मॅडम.
नमस्कार नमस्कार.
मॅडम, तुमच्या कामाबद्दल थोडं सांगा, तुमच्या जीवन प्रवासाबद्दल सांगा.
अ, मी अ, सुनीता देसाई. माझा जीवन प्रवास म्हणजे मी आधी पूर्व प्राथमिक शाळेमध्ये वीस वर्ष ऍज अ शिक्षिका म्हणून जॉब केलेला आहे आणि त्याच्याबरोबरच अ, माझं ऍक्टिव्हिटी सेंटर होतं. मी स्वतः कॅलिग्राफी आणि रांगोळी आर्टिस्ट आहे. सायकल सायकलिंग करते आणि yoga as a yoga teacher पण आहे. आणि असे बरेच बाकीचे सगळे बॅकग्राऊंड आहेतच. आणि त्याच्याबरोबरच ऍक्टिव्हिटी सेंटरमध्ये मी हस्ताक्षर, कॅलिग्राफी, रांगोळी आणि असे बरेच ऍक्टिव्हिटी आम्ही घ्यायचो. आणि अ, प्रवास म्हणाल तर माझे मिस्टर सिमेन्स कंपनीमध्ये अ, काम करतात आणि माझी मुलं आता मोठी आहेत. मुलगा मास मीडिया करतोय खालसा कॉलेजला, मुलगी बँगलोरला असते. आणि अ, असा आमचा परिवार आहे आणि फॅमिलीचा संपूर्ण सपोर्ट आहे मला, त्यामुळे हा प्रवास अजून सुखकारक आणि सुखद असा चाललेला आहे.
मला असं वाटतं तुमची कंपनी जी आहे सॉफोटो प्रायव्हेट लिमिटेड, ती भारतातील पहिली कंपनी आहे प्रायव्हेट लिमिटेड जी लहान बाळांचं मालिश आणि आईचं मालिशसाठी तुम्ही काम करतात.
येस. येस.
तर त्याच्याबद्दल थोडं सांगा की ही संकल्पना नक्की तुम्हाला कशी सुचली?
हा. ओके. सॉफ्टो बेबी केअर ह्या कंपनीच्या आधी आमची एक पार्टनर फर्म इंद्राक्षी नावाने मी ऑर्गॅनिक फर्म मध्ये काम करत होते. आणि लॉकडाऊन मध्ये बऱ्याच जणांना जसे प्रॉब्लेम आले तसा मलाही प्रॉब्लेम आला आणि ती कंपनी थांबवावी लागली. पण त्याच्या आधी आवड म्हणून मी बाळ मसाजचं शिक्षण अ, अंधेरीला धन्वंतरी आयुर्वेदाला मी घेतलं. आणि मला अगदी लहानपणापासूनच मुलांची खूप आवड आहे. मी वीस वर्ष या मुलांमध्येच काम केलेलं आहे. बालमानसशास्त्राचा माझा चांगला अभ्यास आहे. अनेक संस्कार वर्ग घेतल्यामुळे लहान लहान मुलं कशी चांगल्या पद्धतीने संस्कारित होतात किंवा त्यांना नेमकं काय म्हणायचं असतं, त्यांच्या काय भावना असतात, या सगळ्या गोष्टी मला आधीपासूनच त्याची आवड असल्यामुळे, ती जोपासल्यामुळे कळत असते. आणि आव-, आवड असली की मुळात माणूस त्या त्या गोष्टीकडे आणखी जास्त ओढला जातो, असं माझं म्हणणं आहे. तर मला पण आवड होती म्हणून बाळाचा कसा ऍज अ मसाज करतात, कारण मी सुद्धा माझ्या स्वतःच्या प्रेग्नन्सीमध्ये गर्भसंस्कार, ब्रेन डेव्हलपमेंट असे बरेच ट्रेनिंग छोटे छोटे असे मी वर्कशॉप केलेले होते. तर बाळ मसाजचं शिक्षण मी धन्वंतरी आयुर्वेदाला केलं आणि त्या दरम्यान आमच्या फॅमिली फ्रेंडमध्ये एकांकडे बाळ झालं होतं. तिचं नाव म्हणजे माझ्या मिस्टरांच्या मित्र आहेत, त्यांना ती नात झाली होती. <clears throat> आणि अ, शेजारी अशी कोणीतरी आजी येत होती म्हणून त्यांनी ती तिला मसाजसाठी सुरुवात केली आणि तिने चुकीच्या पद्धतीने मसाज केल्यामुळे चेस्टला, तिच्या त्या बेबीच्या चेस्टला खूप इन्फेक्शन झालं आणि ऍज अ दहाव्या दिवशी त्या छोट्याशा बेबीची सर्जरी करायला लागली आणि दहा दिवसानंतर तिला एवढ्या मोठ्या सर्जरीला सामोरं जावं लागलं सामोरं जावं लागलं. आणि जवळजवळ एक महिना त्या बेबीला सगळ्या छातीला अशा पट्ट्या लावल्या होत्या, ती कंटिन्यू रडायची. एक तर इतकं छोटंसं बाळ असतं, मुळात जेव्हा आईच्या पोटातून अतिशय सुरक्षित स्थानातून जेव्हा ते जन्माला येतं आणि या आपल्या वातावरणावर किंवा पृथ्वी तलावर आल्यानंतर त्याला या वातावरणाशी जुळवणूक करून घ्यायची असते. इतर माणसं, वेगवेगळे आवाज, हवा, पाणी, प्रदूषण, सगळ्या सगळ्या गोष्टींशी त्याला जुळवणूक करता करता जवळजवळ महिना जातो, मग ते स्टेबल होतं. आणि अशा इतक्या नाजूक काळामध्ये त्या छोट्याशा बेबीला इतक्या मोठ्या सर्जरीला सामोरं जावं लागलं. आणि हे झाल्यानंतर एक दीड महिना ते बेबी होतं त्याचं वजन कमी झालं आणि अनेक प्रॉब्लेम झाले. ती झोप घेत नव्हती, झोप नसल्यामुळे कंटिन्यू ती रडायची. आणि मग डॉक्टरांना त्यांनी सांगितलं की आम्ही आता परत मसाज सुरू करू का? तेव्हा डॉक्टर म्हणाले, बघा पहिला मसाज तुम्ही असा चुकीच्या केल्यामुळे ही एवढी मोठी समस्या निर्माण झाली, तुमच्या बाळाला एवढ्या मोठ्या सर्जरीला सामोरं जावं लागलं, तर आता मसाज घेऊच नका. आणि जर घेतला तुम्ही तर एखादी व्यक्ती अशी शोधा की जी प्रॉपरली यामध्ये ट्रेंड आहे, प्रॉपरली तिने कुठेतरी शिक्षण घेतलेलं आहे, अशी व्यक्ती असेल तरच तुम्ही मसाज करा. आणि त्यांना माहिती होतं की माझं धन्वंतरी आयुर्वेदाला हे बाळ मसाजचं शिक्षण झालेलं आहे. आणि ते बाळ आणि ती सगळी त्याची अवस्था त्यांनी मला घरी बोलवलं आणि त्यांची ती संपूर्ण घरातले सगळं कुटुंब सुद्धा अतिशय नाराज होतं किंवा खूप स्टेबल नव्हतं. ते बाळाची सगळी अवस्था बघून त्यांनाही फार त्रास होत होता. आणि त्या बाळाची सुद्धा अवस्था बघितल्यानंतर मला खूप वाईट वाटलं. आणि मग मी त्या बाळाला मसाज करायला सुरुवात केली. त्याला ऑइल कुठलं चालत नव्हतं, अर्धा मात्रा गाईचं तूप, मग हळूहळू एक मात्रा गाईचं तूप, अशा पद्धतीने आपण त्याच्या तुपाच्या मात्रा वाढवत गेलो. त्याला मसाज अगदी सहा मिनिटाचा, मग दहा मिनिटाचा, असा हलक्या हलक्या हाताने मसाज जेव्हा द्यायला लागलो तेव्हा ते बाळ मुळात मसाज किंवा स्पा या शब्दामध्ये मध्येच रिलॅक्सेशन आहे. आणि जेव्हा मायेचा आणि प्रेमाचा स्पर्श संपूर्ण शरीरावरती होत असतो तेव्हा संपूर्ण बॉडी रिलॅक्स होते, ब्रेन रक्ता रक्ताभिसरण आपलं चांगलं होतं आणि त्यामुळे ते बाळ जे अगदी दहा मिनिटं झोपायचं, किरकिर करायचं, खूप रडायचं, तर त्याला मसाज मिळाल्यामुळे ते अतिशय छान पद्धतीने हळूहळू झोपायला लागलं. जशी त्याच्या झोपेचा टाइम थोडंसं चांगलं झालं, चेंज झालं, चांगली झोप मिळायला लागली, तसं दिवसभराचा त्याचा प्रवास चांगला झाला आणि मग हळूहळू ते सर्जरीचं दुखणं कमी होऊन त्याचं वजन वाढलं, स्किन उत्तम झाली. आणि या काळामध्येच ती या बाळाची आई जी स्वतः सी ए आहे, तिने मला असं बोलता बोलता म्हणाली की या क्षेत्रामध्ये काकू आमचा काही दोष नसताना माझ्या बाळाला आणि मला या सगळ्या मोठ्या गोष्टींना सामोरं जावं लागलं, तर असं दुसऱ्या कोणाला सामोरं जावा जायला लावू नका, तर तुम्हीच काहीतरी छान असं या क्षेत्रामध्ये करा. तुम्ही इतकं छान माझ्या बाळासाठी केलं तर इतरांसाठी सुद्धा करा. असं तिच्या म्हणण्यातून आल्यानंतर माझ्याही लक्षात आलं की अरे खरंच की हे खूप अनऑर्गनाइज क्षेत्र आहे, तिथे काहीही चाललेलं आहे आणि बाळांना मसाज म्हणजे अतिशय बऱ्याचदा काही बायका अतिशय अत्याचार केल्यासारखे मसाज देतात, तर हे असं व्हायला नको आणि आपल्या ज्या रूढी परंपरा आहेत त्या प्रॉपरली लोकांसमोर यायला हव्या आणि येणाऱ्या पिढीचं सुद्धा कुठलंही नुकसान न होता त्यांचं आरोग्य चांगलं मजबूत आणि दणकट व्हायला हवं, या उद्देशातून मी सॉफ्टो बेबी केअर ही प्रायव्हेट लिमिटेड जी भारतातली पहिली रजिस्टर्ड कंपनी आहे ती सुरू केली.
हल्लीचे काही मॉडर्न डॉक्टर्स जे आहेत ते म्हणतात की प्रेग्नन्सी नंतर मसाज करू नये किंवा बाळाला मसाज करू नये.
हा,
आणि आपल्या परंपरेमध्ये असं आहे की जन्मता नंतर मसाज करावं, आईने देखील मसाज करावं.
बरोबर.
तर हे कितपत योग्य आहे त्याच्याबद्दल सांगा आणि त्याचे बेनिफिट्स काय आहेत?
बरोबर. ओके. अ, साधारण ते बाराव्या तेराव्या शतकामध्ये म्हणा किंवा खूप जुन्या काळामध्ये तुम्ही बरेच ग्रंथ जर आयुर्वेदाचे बघितले तर अशा अनेक ग्रंथांमध्ये बाळ आणि बाळंतीण मसाज हे एक वेगळं पेज लिहिलेलं आहे आणि त्या त्याच्यावरती ऋषीमुनींनी बाळ आणि बाळंतिणीच्या मसाजसाठीचे महत्व, ते का केलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टीची माहिती दिलेली आहे. मगाशी म्हटलं त्या पद्धतीने पूर्वी बाळ आणि बाळंतिणीला सुई ही व्यक्ती बघायची. आपण जर का बघितलं तर समाजामध्ये आता आपल्याला जर का लाईट गेले तर आपण इलेक्ट्रिशियनला बोलावतो, आपल्याकडे प्लंबिंगचं काम असेल तर आपण प्लंबरला बोलावतो. तसं पूर्वीच्या काळी बाळ आणि बाळंतीण या व्यक्तींसाठी किंवा ह्या समाजातल्या घटकासाठी सुईण असायची, जी डॉक्टरांसारखीच हुशार होती आणि जी बाळंतपण सुद्धा करायची आणि आफ्टर डिलेव्हरी ज्या काही गोष्टी होत्या, मसाज करणं, बाळाला शेकभात करणं, या सगळ्या गोष्टी ती बघायची. त्यामुळे तेव्हा असे काही प्रॉब्लेम व्हायचे नाही, कारण ती एक्सपिरियन्स वाली होती.
तिची संख्या कमी झाली किंवा त्याचे तिचे हेल्थ इश्यूज निर्माण झाले, तसं हळूहळू तिची संख्या कमी झाल्यानंतर धुणंवाली, भांडीवाली असं कुणीही बाळाला मसाज करायला लागले. त्यामुळे बाळांचे हेल्थ इश्यूज वाढायला लागले. बऱ्याच बायका हातपाय ओढून त्यांचे हातपाय फ्रॅक्चर करायचे किंवा मी मगाशी सांगितलं त्या पद्धतीने चुकीचे मसाज व्हायला लागले. त्यामुळे चाइल्ड स्पेशालिस्ट म्हणा किंवा गायनॅकॉलॉजिस्ट म्हणा यांनी हळूहळू असं सांगायला सुरुवात केली की नो ऑइल नो मसाज, तुम्ही काहीच करू नका. त्याचं कारणच ते आहे की ते चुकीच्या पद्धतीने होत होतं. पण आपल्या रूढी आणि परंपरा जर का बघितल्या, आपण जर मागच्या काळामध्ये एकदा नजर फिरवली तर आपण स्वतः सुद्धा मसाजनीच मोठे झालेलो आहे किंवा आपल्या मागची पिढी म्हणाल तर त्यांना सुद्धा उत्तम मसाज मिळालेला आहे. आणि मसाजचे अनेक फायदे आहेत. मी मगाशी म्हटलं तसं मसाज किंवा स्पा म्हटलं कीच आपल्याला रिलॅक्सेशन वाटतं किंवा रिलॅक्स वाटतं, कारण तो शब्दच अतिशय सुंदर आहे. आणि बाळाला जेव्हा हलक्या हाताने मसाज करतो तर अगदी पाठीवरती चोवीस तास झोपलेलं जे बाळ असतं, अवघडले पण असतं, म्हणजे अवघडलेलं असतं ते. आपण एका स्थितीमध्ये किती तास झोपू शकतो, जास्त वेळ नाही झोपू शकत. पण ते जे बाळ असतं ते अगदी चोवीस तास पाठीवरती असतं. मग अशा वेळेला त्याला प्रॉपरली उत्तम पद्धतीचा मसाज केलं, चांगल्या पद्धतीची तेलं त्याच्यावरती अप्लाय केली तर त्याची स्किन हेल्दी होते. त्यानंतर मसाजमुळे रक्ताभिसरण चांगलं होतं. त्याशिवाय मसाज केल्यामुळे अवघडले पण जे बाळाचं असतं ते दूर होतं. मायेचा स्पर्श झाल्यामुळे चांगले हार्मोन्स वाढायला मदत होते आणि मुळात संपूर्ण बॉडी रिलॅक्स होते. बाळ चांगल्या पद्धतीने झोपतं. बाळ बावीस तेवीस तास चांगलं झोपलं की त्याचं आरोग्यही उत्तम राहायला मदत होते. आणि आईचा मसाज सुद्धा तितकाच महत्वाचा असतो, कारण आईचा मसाज नऊ महिने आईनी बाळाला पोटात वाढवलेलं असतं, तिचा पोटाचा घेर वाढलेला असतो आणि आफ्टर डिलिव्हरी बाळ जेव्हा पोटातून बाहेर येतं तेव्हा एक पोटामध्ये पोकळी तयार झालेली असते. शिवाय पोट मोठं झाल्यामुळे पाठीमागे बॅक साईडला तिला पेनिंग होत असतं, कधी कधी मान पाठ हे सुद्धा दुखत असतं. आणि ती म्हणजे डिलिव्हरी नंतर आपण असं म्हणतो, पूर्वीपासून असं म्हणायचे की बाळंतपण म्हणजे दुसरा जन्म असतो बाईचा. तसंच एका बाळाला जन्म दिल्यानंतर तिच्या शरीरातली ताकद बरीच कमी होत असते, तिला अनेक त्रास होत असतात. जेव्हा मग मसाज केला जातो तेव्हा मुळात तिला सुद्धा रिलॅक्सेशन मिळतं, तिचे सुद्धा जे काही स्नायू अवघडलेले असतात, जॉईंट पेन होत असतात, ते रिलॅक्स व्हायला मदत होते, तिलाही चांगल्या पद्धतीची झोप मिळते. आणि मसाज नंतर जेव्हा ती रिलॅक्स होते, चांगली झोप घेते, चांगला आहार घेते, तेव्हा तिचं दूध वाढायला आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी चांगल्या गोष्टी व्हायला मदत.
मॅडम, जसं आता तुम्ही म्हणाल्याप्रमाणे की चुकीचा मसाज केल्यामुळे प्रॉब्लेम्स क्रिएट होतात, तर नीट मसाज कसा करावा ह्याचा तुम्ही काही ट्रेनिंग देता का लोकांना? त्याच्याबद्दल थोडं सांगा का? आपली कंपनी अशा महिलांना ट्रेन करते का आणि ते कशा पद्धतीने करते त्याच्याबद्दल थोडं सांगा.
हो. ओके. तर मी धन्वंतरी आयुर्वेदाला मसाजचं शिक्षण घेतल्यानंतर जेव्हा मला संकल्पना मनात आली की आपण काहीतरी रजिस्टर्ड किंवा ऑर्गनाईज होऊन ही कंपनी सुरू करूया, तेव्हा म्हटलं की आपल्याकडे सुद्धा अजून सर्टिफिकेशन असणं गरजेचं आहे. त्यासाठी मी थायलंडला वाटपो युनिव्हर्सिटीमधून basic Thai massage, infant massage, child massage अशा सगळ्या थेरपी शिकून आले. आणि त्या थेरपी शिकून आल्यानंतर थाय मसाज आणि आयुर्वेद असं एकत्र करून मृदू अभ्यंग नावाचा माझ्या स्वतःचा जो मसाज, माझी स्वतःची जी थेरपी आहे त्या थेरपीचं पस्तीस ते पंचेचाळीस वयोगटातल्या तरुण अशा स्वतः आई असलेल्या बायकांना मी ट्रेनिंग देते. त्यांचं जवळजवळ एक महिनाभर ट्रेनिंग चालतं. डमी बेबी असतो छोटा आमच्याकडे, त्या डमी बेबीवरती मसाज कसा द्यायचा असतो, बाळाला कसं पकडायचं असतं, कसं स्वेडिंग करायचं, आंघोळ कशी घालायची असते, सुरक्षित पद्धतीने मसाज कसा करायचा असतो, स्वच्छतेची कशी काळजी घ्यायला हवी असते, या सगळ्या गोष्टीचं पूर्ण महिनाभर ट्रेनिंग दिलं जातं. त्यात आईचा मसाज सुद्धा असतो. आणि ह्या सगळ्याचं ट्रेनिंग दिल्यानंतर मुळात ती स्वतः आई असल्यामुळे तिला बऱ्यापैकी काही गोष्टी माहिती असतात, बाळाला कसं पकडायचं असतं वगैरे. आणि जेव्हा हे सगळं ट्रेनिंग देऊन ट्रेंड होते आणि ती स्वतः चांगल्या पद्धतीचा मसाज करू शकते असा जेव्हा मला विश्वास वाटतो तेव्हा मी प्रॉपरली तिला मसाजसाठी पाठवते.
पण तुमच्या या कामासाठी अनेक ठिकाणी तुम्हाला बोलवलं जातं, अनेक चॅनल्सवर, रेडिओवर तुमचे या संदर्भात सेमिनार्स, लेक्चर्स झालेले आहेत, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
सुरुवातीला मी जेव्हा या क्षेत्रामध्ये आले तेव्हा बरेच म्हणजे अगदी घरातूनच नावं ठेवायचे, काय मसाज बिसाज करते वगैरे वगैरे. कारण हे क्षेत्र मी म्हटलं तसं ऑर्गनाईज आणि त्याच्याकडे बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन अजूनही तितका चांगला नाहीये. महाराष्ट्र टाइम्सनी माझी पहिली मुलाखत म्हणजे कंपनीबद्दल पहिलं त्याच्यामध्ये छापून आलं की अशा अशा पद्धतीची ही कंपनी आहे की जी रजिस्टर्ड होऊन आणि प्रॉपरली ट्रेंड होऊन काम करतीये. तेव्हा बऱ्याच लोकांनी त्याला चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिला. महाराष्ट्र टाइम्स, लोकसत्ता अशा चांगल्या पेपरमध्ये जेव्हा या सगळ्या गोष्टीबद्दल प्रचार आणि प्रसार झाला तर काही स्थानिक पेपर म्हणजे कल्याणातले असतील, ठाण्यातले असतील, त्या पेपर्सनी सुद्धा माझी मुलाखत घेतली. त्यानंतर गेल्या वर्षी म्हणजे दोन हजार तेवीसच्या नवरात्रामध्ये माझी रेडिओ चॅनलवरती, एफ एम रेनबोच्या रेडिओ चॅनलवरती मुलाखत झाली आणि त्यांना ती मुलाखत आणि हा वेगळा विषय प्रचंड आवडला आणि त्यामुळे त्यांनी अखंड महाराष्ट्रातल्या सगळ्या आकाशवाणीच्या केंद्रावरती माझ्या मुलाखतीचं पुन्हा प्रसारण केलं. आणि अशा पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रात किंवा युट्यूब चॅनलद्वारे अनेक युट्यूब चॅनलच्या लोकांनी सुद्धा माझी मुलाखत घेऊन माझा हा business म्हणण्यापेक्षा माझी ही सेवा जी आहे ती लोकांपर्यंत पोहोचवली.
तर तुम्ही मगाशी तुमच्या कंपनीची सुरुवात कशी झाली हे सांगितलं, तर एक इन्सिडेंट घडला आणि त्याच्यानंतर त्या कंपनीची सुरुवात झाली. तर हे काम करत असताना असे काही बेनिफिट झालेले आहेत तुमच्या क्लायंट्सला, त्याच्याबद्दल तुम्ही काही सांगू शकाल का? काही उदाहरणं आपल्यासोबत शेअर करू शकाल का?
येस. आमच्याकडे आता ही जी माझ्या कंपनीची ही मॉडेल आहे, तिचं नाव अदिरा आहे आणि ती आता अडीच वर्षाची आहे. तर पहिल्या दिवसापासून, हॉस्पिटलमधून आलेल्या पहिल्या दिवसापासून आता अडीच वर्षापर्यंत रेग्युलर ती मसाज घेते. आणि तिचा मसाज म्हणजे तिचा स्वतःचाच पार्ट झालाय. ज्या वेळेला माझा स्टाफ जाणार असतो तर ती चटई वगैरे अंथरून स्वतःच सगळं रेडी करून ठेवते. आणि तिच्या आईचं म्हणणं असं आहे की माझ्या मुलीचा तो अर्धा तास आहे ना, तो अत्यंत आनंदाचा असतो. तर जोपर्यंत तिला आनंद मिळतोय तोपर्यंत मी तो मिळू देणार आणि आनंद मी मिळवू देणार तिला, आणि जो मसाज घेते तोपर्यंत तुम्ही तिला मसाज करा. आणि ती मुलगी सुद्धा अतिशय प्रेमाने म्हणजे वाटच बघत असते, ती चटई बिटई घालून अशी रेडी असते. आणि जेव्हा माझा स्टाफ जातो तेव्हा ती स्टाफलाच शिकवते, आता माझा पोटाचा मसाज कर, आता मग पायाचा राहिला, अशा पद्धतीने ती इतका सुंदर मसाज घेते. दुसरं उदाहरण सांगायचं झालं तर एक अतिशय एक किलो सहाशे ग्रॅमचं बाळ होतं आणि त्याच्या आजीला माहिती होतं की मसाज नंतर बाळाचं वजन वाढतं, कारण त्याला झोप चांगली मिळाली की हळूहळू वजन वाढायला लागतं. डॉक्टर सांगतात घेऊ नका, पण त्याची आजी म्हणाली नाही, तुम्ही तुम्ही मसाज सुरू करा. आणि आम्ही अतिशय हलक्या हाताने अतिशय स्पर्शाने त्याला मसाज करत होतो आणि त्या बाळाचं वजन एक महिन्यात विथिन जवळजवळ दीड किलो वाढलं. जे एक किलो सहाशे ग्रॅमचं होतं ते जवळजवळ अडीच किलो पर्यंत गेलं. आणि पहिल्या दिवशी मी स्वतः गेले होते त्या बाळाच्या मसाजसाठी आणि त्याला मसाज केल्यानंतर छान अशा छोट्याशा भांड्याने आंघोळ वगैरे घातल्यानंतर असं टोपडं बिपडं सगळं तयार करून जेव्हा त्याला त्या बाळाला त्याच्या आईच्या हातात दिलं तर त्याने माझ्याकडे अशी इतकी प्रेम भराने नजर टाकली की मला असं वाटलं बस आपल्याला ह्यांच्याचसाठी आता काम करायचं आहे. आणि ती प्रेमाची नजर आणि त्याच्या त्या नजरेतला असा की अरे माझं तू सगळं केलंस असा जो काही एक आविर्भाव होता तो मला खूप काही देऊन गेला. आणि अजून एक सांगायचं म्हणजे आता आमच्याकडे अजून एक क्लायंट होता आमचा बाळ, तो दीड वर्षाचा जवळजवळ मसाज घेत होता दीड वर्षापर्यंत.
आणि सकाळ संध्याकाळ असं दोन्ही सेशनला तो मसाज घ्यायचा आणि तो असा मजबूत झाला होता. तर साधारण तो सात आठ महिन्याचा असताना बाबा त्याचे खेळत होते त्याच्याबरोबर, असं गाडी गाडी करत होते, घोडा घोडा त्याला पाठीवर बसवलेलं. आणि ते असे उंच झाल्यानंतर तो वरून खाली पडला जोरात आणि खूप जोरात असा धाडकन आवाज आला. तर त्याच्या पायाला थोडंसं लागलं आणि तिथे सूज आली. मग ते डॉक्टरांकडे घेऊन गेले, त्यांना वाटलं हंड्रेड पर्सेंट पायाला फ्रॅक्चर झालेलं आहे त्याच्या. पण डॉक्टरांनी स्वतः सांगितलं की एवढ्या उंचावरनं पडली असती तर बाकीची सगळी मुलं असती तर ती फ्रॅक्चरच झाली असती, पण त्याची हाडं अशी मजबूत झालीत मसाज वगैरे चांगला केल्यामुळे की त्याचं फ्रॅक्चर होणं म्हणजे फ्रॅक्चरच झालं नाही, जस्ट थोडीशी सूज आली आणि एक आठ दिवसामध्ये तो बरा पण झाला.
खूपच छान उदाहरणं मॅडम तुम्ही आमच्यासोबत शेअर केलीत. हे सगळं लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही स्वतःचं युट्यूब चॅनल चालू केलेलं आहे, त्याचसोबत स्वतःचं पुस्तक देखील आताच नुकतंच प्रकाशन केलेलं आहे, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
माझ्या पुस्तकाचं नाव आहे बालसंगोपनाचे व्यवस्थापन. आपण बेबी मसाज आणि बे आईचा मसाज बरोबरच आफ्टर सिक्स मंथ या आयांना ऑफिस जॉईन करावं लागतं. मग त्या ऑनलाईन वर्क फ्रॉम होम किंवा काय अशा पद्धतीचं काम सुरू करतात. मग त्यांच्या बेबीला सांभाळण्यासाठी आपण बेबी केअरटेकर सुद्धा प्रोव्हाइड करत असतो. पण जेव्हा मी हे काम किंवा ह्या बायकांना प्रोव्हाइड करते तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की मगाशी म्हटलं तसंच की एखादं काम आपण समाजात करायला जातो तर त्याच्यामध्ये आपल्याला काही माहिती आहे का, त्याचं काही प्रॉपरली आपण ट्रेनिंग घेतलेलं आहे का, त्याच्याबद्दल आपण काय अभ्यास करतो, हे काहीच नाहीये. बाळाला सांभाळायचंय मग पैसे द्या आम्ही सांभाळतो, अच्छा बाळ झोपलं झोपू दे, बाळ उठलं उठू दे, अशा पद्धतीचं काम चाललेलं आहे. तर हे कुठेतरी थांबायला हवं, कारण शून्य ते तीन हा वयोगट अत्यंत महत्वाचा असतो. त्यांची ब्रेन डेव्हलपमेंट जवळजवळ ऐंशी टक्के होते पहिल्या तीन वर्षापर्यंत आणि अनेक चांगल्या सवयी याच वयात लागत असतात. अगदी उदाहरण सांगायचं झालं तर आपल्याला आयुष्यभर जे जेवावं लागतं. हे जे जेवण असतं ते कसं बसून जेवायचं असतं, कसं खायचं असतं, कशी बोटं जवळ घ्यायची असतात, कसा आहार घ्यायचा असतो, सात चवी आपण कशा पद्धतीने खाल्ल्या पाहिजेत, या सगळ्या गोष्टी कोणीही सांगत नाही. खरं तर जे आपण जेवतो त्यातनं आपल्याला सात धातू आपल्या शरीरात तयार होतात आणि ते सात धातू आपलं संपूर्ण शरीर आणि आरोग्य याचं पूर्ण त्याच्या त्या सात धातूंवरती आपलं आरोग्य आधारलेलं असतं. जर आपल्या मुलांचं आरोग्यच चांगलं नसेल तर त्यांची बुद्धिमत्ता वाढवून अजिबात उपयोग नाही. त्यामुळे त्यांचं शरीर म्हणजे शारीरिक, मानसिक, बौद्धिक अशा तिन्ही पातळींवरती बाळांचा विकास होणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी बाळांचं संगोपन कसं केलं पाहिजे, त्याला आठवड्यातनं एखादं गाणं म्हणून दाखवणं, कारण त्याचा भाषा विकास पण प्रचंड प्रमाणात होत असतो. त्याला दररोज एखादा शब्द तुम्ही जर म्हणून दाखवत असाल तर त्याच्या त्या स्मरणामध्ये म्हणा किंवा त्याचे न्यूरॉन्स जे एकमेकांमध्ये तयार होत आहेत किंवा त्यांना अनुभव देणं गरजेचं आहे. अशा वेळेला गाणं म्हणणं, श्लोक म्हणणं, काही गोष्टी सांगणं, काही माहिती सांगणं, त्याच्याबरोबर बरोबर अतिशय चांगल्या आवाजात शुद्ध भाषेमध्ये छान पद्धतीने बोलणं, हे पूर्वी आज्या करायच्या, पण घरी आता आजी नाहीये, आजोबा नाहीये, त्यामुळे हे काम कोणीतरी करणं गरजेचं आहे. तर या बेबी केअर टेकर्स जर जात असतील किंवा त्या बाळांच्या आजूबाजूला जो कोणी असेल त्यांनी त्या बाळाचं संगोपन पहिल्या तीन वर्ष कसं केलं पाहिजे यासाठीच ते पुस्तक आहे. आणि हे हे पुस्तक मला असं वाटतं की शून्य ते तीन वयोगटात जी बाळं आहेत आणि त्या बाळांच्या आजूबाजूला जे जे कोणी आहेत त्या प्रत्येकाने वाचायला हवं आणि त्या पद्धतीने त्यांचं जर संगोपन केलं तर त्यांच्या मेंदूमध्ये इतका प्रचंड अभ्यासाचा साठा होईल. मी एक रिसर्च पेपरमध्ये असं वाचलंय की पहिल्या तीन वर्षात बाळांना जर जगातल्या दहा भाषा शिकवल्या तरी त्या येऊ शकतात, इतका त्यांचा ब्रेन फास्ट काम करत असतो. तर ह्या चांगल्या गोष्टी, कारण आता आपण बघतो चित्र अतिशय वेगळी आहेत, मोबाईल शिवाय बाळं जेवत नाहीयेत, तर असं व्हायला नको. त्यांच्या तोंडात ते रस रस वगैरे तयार झाले पाहिजेत, त्याचा शरीरावर चांगल्या पद्धतीने परिणाम झाला पाहिजे, बाळांची हाडं, जॉईंट जे जे काही आहे ते चांगलं मजबूत झालं पाहिजे. त्यासाठी चांगला आहार देणं आणि तो चांगला खाणं, चांगल्या सवयी लागणं या सुद्धा महत्वाच्या आहेत. त्यासाठी हे पुस्तक मी लिहिलेलं आहे आणि त्याचं आत्ताच प्रकाशन सुद्धा झालं.
मॅडम, एक शेवटचा प्रश्न मी तुम्हाला विचारेन. जसं तुम्ही मगाशी उल्लेख केला की तुम्ही ट्रेनिंग देता अ, लोकांना, तर ही जी सेवा आहे ही आपण कुठे कुठे उपलब्ध करून देतो त्याच्याबद्दल सांगा.
हम्म.
आणि जर कोणत्या महिलेला अ, तुमच्या सेवेशी अ, जोडायचं असेल तर ते कसे जोडू शकता?
ओके. आपली सेवा जी आहे ती आता कल्याण, डोंबिवली, ठाणा आणि मुंबईमध्ये नुकतीच मी सुरू केलेली आहे. आणि याच्यासाठी प्रोसेस अशी आहे की ज्या पस्तीस ते पंचेचाळीस वयोगटातल्या दहावी बारावी झालेल्या बायका आहेत, ज्यांची मुलं आता मोठी झाली आहेत, त्यांना काही काम नाहीये पण काहीतरी करायची इच्छा आहे, अशा बायकांना प्रॉपरली आपण आपल्या ऑफिसमध्ये एक महिन्याचं ट्रेनिंग देतो. आतापर्यंत पंचवीस बायकांनी ट्रेनिंग घेतलेलं आहे.
प्रॉपरली ट्रेनिंग दिल्या.
त्या स्वतः काम करतात, काही बायका आमच्याशी जोडल्या जातात, आपल्या कंपनीत येतात आणि त्यांना आपण काम देतो आणि अशा पद्धतीने आमचं काम चालतं. मुंबईमध्ये आता अनेक बायकांना ट्रेनिंग द्यायची प्रोसेस चालू आहे. तर ज्यांना कोणाला आमच्या बरोबर जोडायचं आहे, आमच्याकडे यायची इच्छा आहे आणि ह्या छोट्या बाळगोपाळांमध्ये अतिशय सामाजिक आणि सुंदर आनंदी काम करायचं आहे. कारण माझं म्हणणं असं आहे की आपल्याला पॉझिटिव्ह वाईब्स देणाऱ्या काहीच गोष्टी असतात. फॉर एक्झाम्पल, निसर्ग आपल्याला पॉझिटिव्ह वाईब्स देतो, आपली आई आपल्याला पॉझिटिव्ह वाईब्स देते. तशाच पद्धतीने बाळांची जेव्हा आपण सेवा करतो तेव्हा त्यांना माहिती नाही ही कुठल्या जातीची आहे, कुठल्या धर्माची आहे, बाई आहे, माणूस आहे, फक्त ते आपल्याला पॉझिटिव्ह गोष्टी देतात. त्यामुळे हे जे काम आहे हे अत्यंत सुंदर, सामाजिक आणि अतिशय प्रेमळ काम आहे. तर ज्याला कोणाला आमच्यासोबत यायचं असेल ते नक्कीच मला संपर्क करू शकतात.
धन्यवाद मॅडम तुमच्या या कामासाठी, कारण का खूप वेगळं काम आहे अ, जे पारंपरिक रित्या के-, केलं जातं, पण आता, अ, जसं आपण मॉडर्न होत चाललो तसं आपण जुन्या गोष्टी विसरतो, पण हे तुम्ही काम पुन्हा एकदा नव्या, अ, स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवताय, त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद.
हा,
तसेच तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट स्टोरीज या माझ्या सिरीज मध्ये सहभाग घेतल्याबद्दल खूप धन्यवाद. Thank you.
Thank you madam. तुम्ही सुद्धा मला संधी दिली एवढ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवरती येण्याची, तर तुमचे सुद्धा मनापासून आभार आहे. आणि हे आमचं काम तुम्ही असं छान पद्धतीने लोकांसमोर आणताय, त्याबद्दल मी खरोखर तुमची ऋणी आहे. Thank you, thank you so much.
Thank you.
कधी शांत वाटतं एकदम.
पहिला मारुती.
अरे अरे अरे,
बघ बघ बसला उठून.
होई बाबा.
तो बघा रे. हो पण अरे काय चाललंय नुसती वळवळ.
बापरे.